नुकतेच मुंबईच्या उच्च न्यायालयाने महाराष्ट्र राज्य शासनाने शिक्षण हक्क कायदा अर्थात right to education R T E या कायद्यामध्ये बदल करणारा दोन हजार चोवीसचा अध्यादेश हा रद्द केलेला आहे. आणि हा निर्णय, हा जो अध्यादेश सरकारने काढला होता तो अध्यादेश घटनाबाह्य ठरवलेला आहे. यू पी ए सरकारच्या काळात मनमोहन डॉक्टर मनमोहन सिंग माजी पंतप्रधान त्यांच्या नेतृत्वाखाली जे सरकार यू पी एचं काम करत होतं, त्या सरकारनं शिक्षणाचा हक्क देणारं राईट टू एज्युकेशन हा कायदा संपूर्ण देशाला दिला. त्या कायद्यातील तरतुदीनुसार जे आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक आहेत त्या घटकामधील म त्या घटकातील मुलांना खाजगी शाळांचं महागडं शिक्षण मिळावं यासाठी एक तरतूद केली गेली. त्या तरतुदीनुसार खाजगी शिक्षण स संस्था ज्या आहेत त्याच्यामध्ये पंचवीस टक्के जागा या आर टी ई अंतर्गत राखीव ठेवल्या जात होत्या आणि त्यानुसार त्या जागांवर आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील मुलांना प्रवेश दिला जात असे आणि त्या पंचवीस टक्के आर टी ईमधून ज्यांचा प्रवेश झाला आहे त्याचे पैसे हे सरकार त्या संस्थांना अदा करत असे. मात्र या निर्णयाला बगल देत विद्यमान राज्य सरकारने एक नवीन अध्यादेश आणला आणि त्या अध्यादेशानुसार जर एखाद्या मुलाचं जिथलं रहिवास अधिवास आहे, जिथला जिथं ते मूल राहतंय त्याच्या एक किलोमीटरच्या परिघामध्ये जर कोणतीही इतर सरकारी किंवा अनुदानित शाळा असेल तर त्या शाळेमध्ये आर टी ई अंतर्गत त्या मुलाला प्रवेश घेणं बाध्य असेल असं या सरकारनं अध्यादेश काढला होता. आणि त्याच्यामुळं अनेक पालकांनी, अनेक शिक्षणतज्ज्ञांनी या निर्णयाचा विरोध केला होता. या निर्णयाच्या विरोधात ज्या वेळेला काही लोक न्यायालयाकडे गेले तेव्हा न्यायालयाने या अध्यादेशाला घटनाबाह्य ठरवून हा अध्यादेश पूर्णपणे रद्द केला आहे. न्यायालयाचं असंही म्हणणं आहे की सदर अध्यादेश हा राज्यघटनेतील अनुच्छेद एकवीसचे उल्लंघन करणारा आहे. त्यामुळे यापुढे विनाअनुदानित खाजगी शाळांनाही आर टी ई अंतर्गत राखीव आणि वंचित घटकातील विद्यार्थ्यांसाठी आरक्षित असलेल्या पंचवीस टागा ज पंचवीस टक्के जागावरील प्रवेश हे द्यावेच लागणार आहेत.